आयुष्यात येणारी वेळ ही कशी येईल काहीच सांगता येत नाही. आपण विचारही करू शकत नाही. रोजचा दिवस हा आपल्या आयुष्यात नवीन आव्हाने घेऊन येत असतो. एकाशी सामना केला की दुसरं आव्हान हे तयारच असते आणि त्या आव्हानालासुद्धा आपल्याला तोंड द्यावं लागतं. अशा वेळी आपल्या संयमाची धार ही मजबूत असायला हवी. संयम ठेवणे अतिशय महत्त्वाचे असते.
संयम.
अशा वेळी संयम जर नाही ठेवला तर आपल्या हातून काही चुका होऊ शकतात. आपण कठोर बोलू शकतो, आपल्याला रागही येऊ शकतो आणि मग आपलं त्यातून नुकसान होत असते. आणि म्हणून आपण अशा वेळी संयम ठेवला पाहिजे.
संयम.
जीवनामध्ये यश अपयश, चांगल्या वाईट गोष्टी ह्या घडत असतात.
दादा, संयम काय?
कारण जीवन हे असंच असतं. जीवनामध्ये आपण
गरमी लगेगा.
जगत असताना आपल्याला जर आनंद प्राप्त झाला, एखाद्या गोष्टी आपल्या आयुष्यात एखादी गोष्ट चांगली घडली तर मनुष्याला, व्यक्तीला अतिशय असा आनंद होतो आणि एखादी दुःखद घटना घडली किंवा दुःख निर्माण झालं तर आपण दुःखी होतो. तर असं न करता आपल्या आयुष्यामध्ये सुख आलं तरीही आपण संयमानं वागलं पाहिजे आणि दुःख आलं तरीही आपण संयमानंच वागलं पाहिजे.
संयम.
दुःखावर मात करता आली पाहिजे. सुख पदरात घेताना शांततेने ते घेता आलं पाहिजे.
1 2 2 2 4 1 2 2 2 4 1 2 2 2 4.
कारण जी वेळ असते सुख येण्याची, ती वेळ आपण कशी व्यवस्थित हँडल केली पाहिजे हे ज्याचं त्याला ठरवता आलं पाहिजे. नाहीतर बरेचसे लोक, बरेचसे व्यक्ती सुख आलं म्हणजे हुरळून जातात, अतिशय त्यांना आनंद होतो, मग ते उन्मत्त होतात, उन्माद ते मांडतात आणि दुःख जर आलं ते झोपून राहतात, रडत बसतात.
खतम.
अशा प्रकारे न करता माणसाने मध्यम मार्गावर आरूढ व्हावं आणि जीवनामध्ये जे जे येणार आहे, सुख येवो, दुःख येवो, संकट येवो किंवा कशीही परिस्थिती येवो, त्या परिस्थितीशी दोन हात करण्याची तयारी हे प्रत्येकाकडे असली पाहिजे. तरच आपण आनंदी आणि सुखी राहू शकतो.